36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
पैठण तालुक्यातील कडेठाण येथील रहिवाशी समाधान सीताराम दांडगे वयवर्ष 23, सुशीलाबाई सीताराम दांडगे वयवर्ष 60 असे आईचे आणि मुलाचे नाव असून हे कडेठाण तालुका पैठण येथील हे दोघे मायले सोमवार दिनांक 18 डिसेंबर रोजी सकाळी दुचाकीवर प्रधानमंत्री सन्मान निधीचे पैसे येत नसल्याचे KYC करण्यासाठी पैठण येथील तहसील कार्यालयात चौकशीसाठी गेले होते. तेथील काम पूर्ण करून दोघेही सायंकाळी दुचाकीने आपल्या गावी परत जात असताना पाचोड पैठण रस्त्यावरील दावरवाडी शिवारात समोरून वेगाने येणाऱ्या अज्ञात वाहनानं त्यांच्या दुचाकीला जोरात धडक दिली आहे. यात मुलगा समाधान सीताराम दांडगे जागीच ठार झालाय, तर आई गंभीर जखमी झाली आहे. प्रवाशांनी पाचोड पोलिसांना ही माहिती कळवली आहे. पोलीस ठाण्याचे पोलीस नाईक पवन चव्हाण, योगेश केदार यांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. रस्त्याच्या मध्यभागी अपघातग्रस्त दुचाकी आणि मृतदेह पडल्यामुळे वाहतूक ठप्प झाली होती. पोलिसांसह उपस्थितांनी मदतकार्य करून वाहतूक सुरळीत केली आहे. तसेच या जखमीस ग्रामीण रुग्णालयात डॉक्टर अक्षय खरांग यांनी रुग्णवाहिकेद्वारे नेले, तर दुसऱ्या रुग्णवाहिकेद्वारे घटनास्थळी पडलेला मृतदेह तपासणीसाठी ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आलाय. ग्रामीण रुग्णालयातील उपस्थित वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विक्रम ठाकरे यांनी समाधान दांडगे यास तपासून मृत घोषित केलंय, तर जखमी सुशीलाबाई दांडगे यांच्यावर उपचार करण्यात येत आहेत. समाधान दांडगे यांच्यावर संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी होती. पाच बहिणींचा एकुलता एक भाऊ होता. कडेठाण येथे हॉटेल चालवून कुटुंबाचा उदरनिर्वाह समाधान करत असे. त्यास 4 एकर जमीन आहे. आई वडील, पाच बहिणी आणि हा एकटा होता. मागील वर्षी त्याचे लग्न झालंय. त्यास 4 महिन्यांची मुलगी, पत्नी, आई वडील असा परिवार आहे. या अपघातामुळे कडेठाणमध्ये हळहळ व्यक्त करण्यात येते. तर या प्रकरणी पाचोड पोलीस ठाण्यात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास जमादार अण्णासाहेब गव्हाणे, पोलीस नाईक पवन चव्हाण हे करत आहेत. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी समीर शहा, छत्रपती संभाजीनगर.